राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब ह्या स्वराज्याचं न्यायालय होत्या आणि या न्यायालयाचे न्यायाधीश होते छत्रपती शिवाजी महाराज. राज्याची प्रतिस्थापना करत असताना जिजाऊंनी त्यांच्या हातात सोन्याचा नांगर दिला. आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? दिवसा ढवळ्या शेतकरी आज फासावर जातोय. सर्वप्रथम विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. 375 वर्षापूर्वी महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं लोककल्याणकारी राज्य स्थापन केलं होतं, ज्या राज्याला शिवछत्रपतींनी स्वराज्य हे नाव दिलं होतं. स्वराज्य म्हणजे अर्थातच स्वतःचं राज्य, म्हणजे माझं राज्य. या मातीतल्या प्रत्येकाला वाटायचं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं राज्य हे माझं राज्य आहे. आणि या भावनेतून प्रत्येक मावळा, प्रत्येक सरदार, प्रत्येक सैनिक या मातीसाठी लढला. म्हणून अतिशय कमी कालावधीत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करून रयतेच्या डोईवरती सुखाचं छत्र धरलं. या स्वराज्यात रयत सुखाने नांदत होती. त्याच्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांची लोककल्याणकारी धोरणं होती. मग छत्रपती शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांसाठीचं धोरण, स्त्रियांसाठीचं धोरण, गडकिल्ले बांधकाम आणि संवर्धनासाठीचं धोरण, त्यांच्या अर्थकारणाचं धोरण, छत्रपती शिवाजी महाराजांचं जलधोरण, त्यांचं पर्यावरण धोरण, म्हणजे एकूणच माणूस सुखी झाला पाहिजे आणि रयत सुखाने नांदली पाहिजे, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी या सगळ्या लोककल्याणकारी धोरणांची आखणी केली आणि त्याची अंमलबजावणी केली. म्हणूनच 375 वर्षानंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचा धगधगता वैचारिक विचारांचा जागर आजही केला जातो. 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं होतं त्या स्वराज्यामध्ये लोकशाही होती, ही गोष्ट आपण सर्वप्रथम लक्षात घेतली पाहिजे. आणि शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्यातल्या लोकशाहीमध्ये राज्यघटना होती, राष्ट्रध्वज होता, राजसंहिता होती, राजदंड होता, न्यायदंड होता आणि न्यायावर आधारित असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं आणि विशेषतः सामाजिक न्यायावर आधारित असणारे शिवरायांचं स्वराज्य होतं. मी नेहमी सांगत असतो, काही माणसं पराक्रमी असतात पण ती चारित्र्य संपन्न असतीलच असं नाही. काही माणसं चारित्र्य संपन्न असतात पण ती पराक्रमी असतीलच असं काही सांगता येत नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज पराक्रमी आहेत आणि पराकोटीचे चारित्र्य संपन्न आहेत. त्याच्या पाठीमागे त्यांच्या विचारांची बैठक आपल्याला समजून घ्यावं लागते. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब ह्या स्वराज्याचं न्यायालय होत्या आणि या न्यायालयाचे न्यायाधीश होते छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच लोकशाही देशामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार का होतो? आजही जर आपण बघितलं तर महिलावर अन्याय अत्याचार होतात. मग शिवकाळामध्ये असे अन्याय अत्याचार झाल्यावर काय शिक्षेची तरतूद होती? आपल्या सगळ्यांना ज्ञात असलेलं उदाहरण, रांझ्याच्या पाटलाने जेव्हा शेतकऱ्याच्या मुलीकडे पाहण्याचा प्रमाद केला त्या पाटलाने तिच्यावर बलात्कार नव्हता केला, फक्त तिच्याकडे वाकड्या नजरेनं बघितलं आणि अब्रुवान असणाऱ्या एका शेतकऱ्याच्या मुलीनं एका दुष्ट व्यक्तीने आपल्याकडे वाईट नजरेनं बघितलं म्हणून स्वतःला विहिरीत झुकून दिलं आणि स्वतःचं जीवन संपवलं. एका निगरगट्ट माणसाच्या अरेरावीमुळे आणि त्याच्या वाईट दृष्टीमुळे एका शेतकऱ्याच्या मुलीचा जीव गेला. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय केला होता. त्या रांझ्याच्या पाटलाचे हातपाय कलम केले आणि गावात एका झाडाखाली एका चौरंगावरती त्याला ठेवलं आणि येणारा जाणारा प्रत्येकजण त्याच्यावरती थुंकत होता. त्याच्या पाठीमागचा विचार एवढाच होता, यापुढे स्वराज्यात अशा पद्धतीने स्त्रियांकडे कुणी वाईट नजरेने बघण्याचा प्रमाद करणार नाही. 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांची अशी अनेक धोरणं आपल्याला सांगता येतील. आज शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी आणि या लोकशाही देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची अंमलबजावणी करावी लागेल, ही काळाची गरज आहे. आजही दुष्काळ पडला की सगळे म्हणतात की शिवकालीन पाणी पुरवठा योजना राबवली पाहिजे आणि दुष्काळावरती मात करण्यासाठी पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं होतं त्यातलं जलधोरण हे एक अतिशय महत्वाचं धोरण होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी खेड शिवापूरसह 32 धरणं बांधली होती. आजही बघा तुम्ही, त्यातून पाण्याचा एक ठिपूस सुद्धा बाहेर येत नाही. पण आज वर्तमान काळामध्ये जर आपण बांधलेली धरणं किंवा तलाव, छोटे छोटे ओढ्यावर अडवलेलं पाणी अडवा पाणी जिरवाच्या मोहिमा जर बघितल्या तर पावसात पाण्यासोबत वाहून जातात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला सांगितलं पाणी अडवा पाणी जिरवा, पण आम्ही मात्र फक्त ह्याची अडवा आणि त्याची जिरवा ह्याच्यामध्ये सगळा वेळ घातला. छत्रपती शिवाजी महाराजांचं जलधोरण समजावून घेण्याऐवजी आम्ही कुठल्या तरी वेगळ्याच दिशेने जात आहोत आणि आज वारंवार दुष्काळाचा सामना करावा लागतोय. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज केवळ धरणं बांधून थांबले नव्हते, तर त्यातून कालवे निर्माण केले, त्यातून जलसिंचनाच्या सुविधा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केल्या होत्या. आणि मुळात शिवरायांचं राज्य हे शेतकऱ्यांचं राज्य होतं. राज्याची प्रतिस्थापना करत असताना जिजाऊंनी त्यांच्या हातात सोन्याचा नांगर दिला. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, शेतकऱ्यांचं राज्य येऊ दे अशी प्रार्थना जिजाऊंनी केली. आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात शेतकऱ्याला सर्वाधिक प्राधान्य होतं. म्हणून ते आपल्या सैनिकांना झोपताना सांगायचे, दिवे मालून झोपा, कारण एखादा उंदीर येईल, पेटती वात तोंडात घेऊन सैरा वायरा धावेल, जनावरांच्या गोठ्याला गंजी लाग लागेल आणि मग शेतकऱ्यांचं नुकसान होईल, रयतेच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतील. शिवराय पुढे लिहितात, आमचा पराभव मोगल करू शकत नाहीत, पण रयतेच्या डोळ्यातला एक अश्रू देखील आमचा पराभव करू शकतो. छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांना त्यावेळी कर्ज सुद्धा उपलब्ध करून द्यायचे आणि जर पिकलं नाही तर कर्जमाफीच्या योजना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात राबवल्या होत्या. पण त्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आज शेतकऱ्यांना कर्ज मिळतं का आणि मिळालेलं कर्ज त्याला किती नियम आणि अटी आहेत? आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? दिवसाढवळ्या शेतकरी आज फासावर जातोय. शिवरायांच्या स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी पहिल्यांदा आम्हाला शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवाव्या लागतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या पिकांना जो हमीभाव दिला होता, ज्या योजना राबवल्या होत्या, तसाच हमीभाव आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना द्यावा लागेल आणि शेतकऱ्यांच्या बांधावरती कृषी योजना आणाव्या लागतील. मला वाटतं तीच खरी shivjayanti होईल आणि ती विचारांची shivjayanti व्हावी अशी मी आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो.